जैनाची काशी कुंथलगिरी हादरली, दानपेटी फोडून भगवानासह लाखोचा ऐवज चोरीला, जैन समाज संतप्त, तीव्र आंदोलनाची दिली चेतावणी. जैन धर्मीयाच्या पवित्र तीर्थक्षेत्र श्री क्षेत्र कुंथलगिरी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव येथे दिनांक 16 ऑक्टोबर 2025च्या मध्यरात्री चोरट्यांनी कहर केला आहे. जैनाची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या पवित्र स्थळावर चोरट्यांनी दानपेटी फोडून लाखोची रक्कम आणि पितळाच्या बहुमोल भगवान मूर्ती चोरीस नेल्याने धार्मिक वर्तुळात प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. प्राप्त माहितीनुसार चोरट्यांनी एका सोनेरी रंगाच्या लोखंडी दानपेटीतील अंदाजे 9 ते 12 लाख रुपये रोख तसेच पितळ धातूच्या चार पवित्र मूर्तीची चोरी केली आहे. यामध्ये 9 इंच उंचीच्या 5 किलो वजनाच्या दोन मूर्ती, 7 इंच उंचीची 5 किलो वजनाची एक मूर्ती, 11 इंच उंचीची 6 किलो वजनाची एक मूर्ती असा एकूण पवित्र मूर्तीचा ऐवज चोरीला गेला आहे. या घटनेत 12 ते 15 चोर सहभागी असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. तर कुंथलगिरी क्षेत्र समिती या संदर्भात वाशी पोलीस ठाण्यात औपचारिक तक्रार दाखल केली असून तपास सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने जैन समाजात असंतोष निर्माण झाला आहे. या घटनेमुळे धार्मिक भावनावर मोठा आघात झाल्याचे समाजातील नागरिकांचे म्हणणे आहे. आमचे भगवान आणि पवित्र मूर्ती लवकर मिळाव्यात, चोरीचा तपास गतीने व्हावा अशी मागणी सकल जैन समाजाने अंबड तहसीलदार यांच्यामार्फत निवेदनाद्वारे केला आहे. तर जैन समाजाने इशारा देखील दिला आहे. काय इशारा दिला ते पण पाहूया. तपास न लागल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. यामुळे निर्माण होणाऱ्या परिस्थितीस प्रशासन व सरकारच जबाबदार राहील. धार्मिक भावना दुखावणाऱ्या या गंभीर घटनेने कुंथलगिरी तीर्थक्षेत्रात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून जैन समाजात प्रचंड रोष पसरला आहे. सदरचे निवेदन अंबड तहसीलच्या माध्यमातून भोजने यांनी स्वीकारले. यावेळी मोठ्या संख्येनं सकल जैन बांधव यांची उपस्थिती होती. यावेळी घोषणांनी परिसर दणाणला होता.
पवित्र अशा जैन धर्मियांच्या मंदिरामधल्या मूर्त्या आणि तिथली काही कॅश या ठिकाणी चोरीला गेलेली आहे. त्याचबरोबर पुण्यात या ठिकाणी खरं पाहिलं तर आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अत्यंत शांततेचा आणि अहिंसेचा संदेश देणारे भगवान महावीर आणि त्यांच्या विचारांना चालणारा हा समाज अत्यंत संयमी आणि शांत आहे. यांच्या धार्मिक स्थळामध्ये या ठिकाणी <clears throat> जो हा प्रकार घडला याची महाराष्ट्र शासनाने गंभीरपणे दखल घ्यावी आणि या ठिकाणी लवकरात लवकर या चोरीचा तपास व्हावा. तसेच ही झालेली जी घटना आहे ती अत्यंत निंदनीय असून त्याचा आपण सर्व शहरवासीय, सर्व जाती धर्माच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि या ठिकाणी जैन धर्मियासोबत आपण सर्वजण आहोत इतकंच या ठिकाणी व्यक्त करतो. जय जिनेंद्र.
समाजाच्या वतीनं आज हा निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. याचं मुख्य कारण आहे की ज्याप्रमाणे जैन धर्मियासाठी शिखरजी अत्यंत पवित्र क्षेत्र आहे, त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रात देशभूषण आणि कुलभूषण हे दोन मुनिराज ज्या ठिकाणाहून मोक्षाला गेले अशी ती पवित्र भूमी जिला आपण संपूर्ण महाराष्ट्रात कुंथलगिरी म्हणून ओळखल्या जाते. तर त्या ठिकाणी दिनांक 16 तारखेला जवळपास 10 ते 15 चोर हत्यारबंद येऊन दारू पेलेले होते आणि त्यांनी तिथलची पेटी सुद्धा चोरली आणि पेटी चोरल्यासोबत तिथं ज्या भगवंताच्या प्रतिमा होत्या तर त्या प्रतिमा जवळपास 7 ते 8 प्रतिमा त्यांनी चोरून घेऊन गेलते. त्यापैकी काही प्रतिमा त्यांनी जंगलामध्ये फेकून दिलत्या आणि त्यापैकी काही सापडल्या, अजून 4-5 प्रतिमा सापडत नाही. जवळपास आज 10-15 दिवसाचा काळ लोटलेला आहे, तरी सुद्धा पोलिसांना त्याचा काहीच क्लू लागला नाही. तर संपूर्ण महाराष्ट्रातील जैन समाजाची अशी मागणी आहे की ती चौकशी जर पोलिसाच्या माध्यमानं होत नसेल तर त्या पूर्ण चोरीचं प्रकरण हे CID मार्फत चौकशी करावी, जेणेकरून जे आरोपी आहेत ते लवकरात लवकर मिळतील. तिथं पैसे गेले आम्हाला त्याचं दुःख नाही आहे, पण त्याच्यापेक्षाही जवळपास 200-300 वर्षापूर्वीची ज्या भगवंताच्या प्रतिमा आहे तर त्या प्रतिमा अत्यंत विद्रुपीकरण त्याचं करण्यात आलेलं आहे. त्यापैकी काही प्रतिमा फुटल्या आणि काही चोरी नेल्या, तर त्याची जी अशुद्धी झालेली आहे ते चोरीला गेलेले, ते या घटनेचा आम्ही संपूर्ण जैन समाजातर्फे निषेध करतो. आणि संपूर्ण महाराष्ट्रात आता हे आज अंबडमध्ये निघाला, अजून सोमवारी किंवा मंगळवारी धाराशिवमध्ये सुद्धा हा मोर्चा निघणार आहे, तर आम्ही उपोषणाला सुद्धा बसणार आहे. तर लवकरात लवकर सरकारनं याकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्या प्रकरणाचा सुगावा लागा. दुसरी एक घटना अत्यंत खेदजनक या महाराष्ट्रात घडली की जी संपूर्ण भारताच्या इतिहासामध्ये कधी घडली नव्हती.
जैन समाजाच्या मार्फत की जे कर्मवीर भाऊराव पाटील आमचे आदर्श आमच्या जैन धर्माचे असून त्यांनी सर्वांसाठी हॉस्टेलची उभारणी केली, संपूर्ण महाराष्ट्रात रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. तिथं गोरगरिबाचे सर्वांचे विद्यार्थी त्या हॉस्टेलमध्ये, त्या शाळेमध्ये शिकतात. त्यांचा आदर्श घेऊन, त्या कर्मवीर भाऊराव पाटीलांचा आदर्श घेऊन आमच्या समाजातील एक श्रेष्ठी दानशूर व्यक्ती यांनी पुण्यामध्ये पब्लिक ट्रस्टच्या माध्यमानं 3 एकर जागा अत्यंत शिवाजीनगरच्या अत्यंत प्रोफाईल असा इलाका आहे, त्या ठिकाणी 3 एकर जागा समाजासाठी ती दान दिली. तिथं हॉस्टेल मुलांसाठी चालतं, तिथं गोरगरिबांचे मुलं शिकतात. तर तिथं अशी घटना घडली की काही राजकीय लोक आणि काही बिल्डर यांनी त्या तिथलचे जे स्थानीय पदाधिकारी होते त्यांना हाताशी धरून ती पूर्ण 3 एकर जमीन हडपण्याचा डाव त्यांनी रचला होता. त्यामध्ये त्या संपूर्ण 3 एकर जागेची जवळपास आज मार्केट रेट काढली तर 2500 कोटी ते 3000 कोटीच्या आसपास तिची जमिनीची व्हॅल्यू आहे. ती मात्र 230 करोड रुपयामध्ये त्यांनी हडपण्यासाठी प्रयत्न केला. आणि यामध्ये बघा घटनाक्रम किती चालाकीनं करण्यात आलं, म्हणजे आतापर्यंत कधी आपण ऐकलं नसन आणि इतकी शासकीय यंत्रणा इतक्या फास्ट घडती. म्हणजे हा सौदा होतो, आज सेल डीड होते, उद्या भगवंताचं मंदिर, म्हणजे आजपर्यंत देशामध्ये कुठं झालं नाही, मंदिर गहाण ठेवून त्या ट्रस्टला आज सेल डीड झाली, उद्या ते जे भोसले म्हणून बिल्डर आहे तर ते पत्र देतात बँकेला, आज पत्र दिलं, सकाळी 70 करोड लगेच त्यांचे सँक्शन होतात. म्हणजे आज आपण सगळेजण बँकेशी वाकिफ आहोत की एखाद्याला 1000, 500, 10 लाखाचं जरी लोन घ्यायचं असेल त्याला किती बँकेचे चकऱ्या माराव्या लागतात. तर इथं आज त्याने पत्र दिलं, उद्या सकाळी त्याला 70 करोडचं लोन सँक्शन झालं आणि संध्याकाळी ते लोन लगेच पास झालं. त्याच्या धर्मादाय आयुक्ताची सुद्धा खूप मोठी भूमिका आहे की जे चॅरिटी कमिशन पुण्यामध्ये आहे तर ही केस पुण्याच्या चॅरिटी कमिशनकडे जायला पाहिजे होती, पण हे संपूर्ण प्रकरण त्यांच्याकडनं जाता डायरेक्ट जे महाराष्ट्राचे चॅरिटी कमिशन आहे मुंबईमध्ये त्यांच्याकडे ही केस गेली आणि त्यांनी ही जमीन विक्रीस सुद्धा परमिशन दिली. म्हणजे आपण संपूर्ण प्रकरणाचं जर आपण खोलाशी गेलो तर हा संपूर्ण जो प्रकार झालेला आहे तो अव्यवहार्य आहे आणि याचा आम्ही सर्व जैन समाज निषेध करतो. आणि ती संपूर्ण जैन बोर्डिंगची जी बिल्डिंग आहे ती जैन विद्यार्थ्यासाठी आणि अन्य विद्यार्थ्यासाठी शिक्षणासाठीच राहावी, असं त्याचं बाजारीकरण होऊ नये. आणि आज आमच्यासोबत घडलं, उद्या बाकीच्या सुद्धा ट्रस्टच्या अशा जमिनी आहेत की ज्या गोरगरिबाच्या विद्यार्थ्यासाठी शिकण्यासाठी समाजात प्रत्येक समाजातील दानशूर व्यक्ती ते देतात आणि जर असे बिल्डर हडप करत असतील तर काय होणार की गोरगरिबाचे विद्यार्थी त्या ठिकाणी शिकणार नाही. म्हणून या दोन्ही घटनेचा आज आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि सरकारला विनंती करतो की चौकशी करून ती सेल डीड रद्द व्हावी आणि या चोरीच्या घटनेचा सुद्धा लवकर तपास लागतो.
कार्यक्रमासाठी सर्व पक्षातून आम्हाला खूप चांगलं सहकार्य लाभलं. आम्ही मात्र त्यांना फोन केले तर संपूर्ण वेगवेगळ्या पक्षातील मान्यवर या ठिकाणी आले, व्यापारी आलेले, पत्रकार बंधू आले. या सर्वांचा आम्ही जैन समाजाच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो. असंच आपण आमच्या पाठीशी उभे राहावं की जेणेकरून हा अल्पसंख्याक समाज आपल्याला सुद्धा नेहमी मदत करत राहील.